मला हे घर सोडण्यासाठी किंवा मी दिलेले पैसे परत मागू नये यासाठी ना जीवतोड मेहनत चालू आहे माझ्या भावाची. अक्षरशः जे जे त्याने घर बांधलेलं आहे त्याला पैसे दिले, सोना म्हणजे कानातले गहाण ठेवून स्लॅबसाठी पैसे दिले आणि त्या स्लॅबवर चढून त्या भावाने अक्षरशः माझ्या बेसिंगचा पाईप तोडून टाकलेला आहे आणि डायरेक्ट म्हणतो तो माझ्या हद्दीत होता म्हणून मी तोडला. तर अशा पद्धतीने मी घर सोडलं पाहिजे म्हणून मला त्रास देणे सुरू आहे. परंतु मी तर घर सोडणारच आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण माझ्यात हिंमत आहे, ताकद आहे की मी माझ्या जीवनाची सुरुवात कुठूनही करू शकते. परंतु असा भाऊ वैरालासुद्धा मिळू नये, दुश्मनालासुद्धा मिळू नये. आणि हे सर्व फक्त मी घर सोडावे, माझं मेहनतीचं घर त्यांना द्यावे याच्यासाठी मला हा त्रास देणे सुरू आहे. बाकी बघूया, स्वामींची जी इच्छा असेल ना त्यासाठी मी तयारच आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर चला, माझ्या आयुष्यात नवीन मोठा एक टास्क सुरुवात झालेली आहे, सकाळ झालेली आहे. स्वरासाठी पराठा आणि बटाट्याची भाजी केलेली आहे, टिफिन बॅग तयार केलेली आहे आणि बेसिंगचा पाईप भावाने तोडून टाकलेला आहे, त्याच्यामुळे भांड्यांचा गळाटा असा जमा करावा लागतो. आणि कसं आहे हे सर्व म्हणजे म्हणतो ना, माझ्या पायावर मीच कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. कदाचित मी त्यांच्या घर बांधायला पैसे दिले नसते, कानातले गहाण ठेवून पैसे दिले नसते तर हे नुकसान झालं नसतं.
चला बाय बाय.
Bye, good morning.
हिची झोप नाही झाली, व्यायाम करतो म्हणते इच्छा इथंच आहे.
पण तरीसुद्धा मी सकाळी उठल्यानंतर माझ्या जीवनाची सुरुवात किंवा सकाळची सुरुवात फ्रेश माइंडमध्ये करत असते. आणि इथं सकाळ झालेली आहे. सगळ्यात अगोदर स्वराजला शाळेत घेऊन जात आहे आणि मला हेच टेन्शन येत आहे आणि या गोष्टीचं वाईट वाटत आहे की ज्या लोकांना मी माझं आपलं समजून एवढी मदत केली त्या लोकांनी आज माझ्या पाठीवर कशा पद्धतीने लात मारलेली आहे.
तर इथं व्हिडिओ एडिटिंग चालू आहे, बघू शकता. आता मी चहा ठेवते. मनीषाला चहा सांगितला होता परंतु मनीषाने काही चहा केला नाही. खूप खूप बिझी आहे ती एडिटिंगमध्ये. बघू शकता भांड्यांचा गराळा पडलेला आहे, कारण बेसिंगमुळे काही इथं भांडे घासणं होत नाही आहे. तर चला चहा करू. मम्मीनं माझा लाडू वगैरे करून ठेवलेला आहे, पण मला थोडासाही संक्रांत करण्यात इंटरेस्ट नाही आहे. ओके, परंतु मी सजणार, मी माझ्यासाठी सजणार, नवऱ्यासाठी नाही, माझ्यासाठी सजणार आहे. ओके ना?
तर हा ब्लॉग संक्रांतच्या अगोदरच्या दिवशी आहे आणि तुम्हीच सांगा, घरात एवढे भांडण सुरू आहे, कलह सुरू आहे, पोलीस स्टेशन फिरणं फारणं सुरू आहे, पाईपलाईन तोडून टाकली, किती टेन्शन आहे. आणि अशा टेन्शनमध्ये जो नवऱ्याने जबाबदारी स्वीकारली त्याच्या नावाने मी सजू, त्याच्या नावाने हळदी कुंकू करू, पूजा करू, तर मी त्याच्यासाठी काहीच करणार नाही आहे. कारण त्या व्यक्तीचासुद्धा मला भरपूर आता राग येत आहे. त्या व्यक्तीने माझ्यावर बोटं उचलली नसती, त्या व्यक्तीने मला जर काही माझ्यावर वार केले नसते तर कदाचित माझ्या भावानेसुद्धा मला अशा पद्धतीने त्रास दिला नसते. खंबीरपणे नवरा उभा असताना तर कदाचित मला कोणाच्याच सपोर्टची गरज नसती. परंतु हे कसं झालेलं आहे ना, नवऱ्याचा फायदा हे लोकं उचलतात, यांचा फायदा नवरा उचलतो. त्याच्यामुळं मला काहीच इंटरेस्ट नाही आहे मकर संक्रांती वगैरे करायचा. परंतु आईने लाडू वगैरे करून ठेवलेले होते कारण जरी आपण संक्रांत करू नाही करून मी स्वतःसाठी सजणार आहे आणि मुलांसाठी गोडधोड करणारच आहे. परंतु त्यातल्या त्यात स्वरा पण इथं नव्हती, त्याच्यामुळे मला खूप टेन्शन आलेलं होतं. स्वरा नाही आहे त्याच्यामुळे मी कोणताच सण म्हणजे ती गेल्यापासून तर मी साजराच करत नाही, कारण प्रत्येक आई आपल्या मुलांसाठीच जगत असते आणि सणवारसुद्धा मी स्वरा आणि स्वरासाठीच करत असते, कारण त्यांना पुरणपोळी हे ते आवडते. परंतु आता स्वरा नसल्यामुळे तो पण मला एक टेन्शन होतं, तर मी संक्रांत काही करणार नाही आहे. तर मी दूध वगैरे गरम केलं, मनीषाने दूध चहा वगैरे घेतलेला आहे, सर्व घराचं क्लिनिंग वगैरे आटपून घेतलेलं आहे, सर्व पसारा आवरून ठेवलेला आहे, हीटरमध्ये पाणी लावून दिलेलं आहे. आणि मग काय करते, जेवढे भांडे जमा होतात ना ते भांडे मी बाथरूमजवळ आणते आणि बाथरूममध्ये सुद्धा भांडे घासणं मला आवडत नाही, कारण आपण तिथेच कपडे धुतो, तिथेच आंघोळ करतो आणि तिथेच आता भांडे घासत आहे. कदाचित मला आधी जर असं माहिती असतं की पुढे चालून माझ्या भावाचा आणि माझा असा वाद होणार आहे किंवा माझ्या काम करण्याची पद्धत असो किंवा माझे पैसे कमवणे त्यांना आवडत नाही, आवडतच नाही. कारण वाद कुठं निर्माण झालेला आहे, मी त्यांना पैसे दिले, त्यांनी घर बांधलं, आता ती पैसे परत देण्याची वेळ आलेली आहे, म्हणून हे वाद सुरू आहे. जर मी त्यांना असं म्हटलं असतं की माझ्याकडून तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट हे पैसे आहेत, तर कदाचित ते भांडले नसते. परंतु मला सांगा, एवढी मोठी रक्कम कोणी कोणाला सोडून देणार आहे का? शेवटी मला माझे कानातले आता परत मिळणार नाही आहे. त्याने स्पष्ट म्हटलेलं आहे, मी काही तुला मागितले नव्हते, परंतु मी पैसे दिले होते की जाऊ द्या बाबा, आपल्याजवळ आहे, यांच्या डोक्यावर छत होणार आहे, यांची कमाई एवढी नाही आहे, आपल्याकडे आहे म्हणून द्यायचे. तर त्याची परतफेड अशा पद्धतीने माझा भाऊ वगैरे करत आहे. तर असो, तर त्याच्यानंतर मी स्वराजला शाळेतून घेऊन आलेली आहे. मनीषाने तिचं म्हणजे वेट लूज करायचं आहे तिला, तिचं टमी वगैरे निघालेलं आहे, तर त्याच्यामुळे ती काळा चहा वगैरे करत असते. आणि मनीषाला मी घरचे कामं कोणतीच नसते सांगत, कारण ती शेवटी आपल्या घरची पाहुणी आहे. तसं बाकी तिला जे करायचं आहे ती करते, जेवण वगैरे तीच करते, जेवण म्हणजे स्वयंपाक मला ती अजिबात करू देत नाही. तर मी स्वराजला शाळेतून वगैरे आणलेलं आहे, स्वराजला जेवण वगैरे दिलेलं आहे. आणि आज ना आम्हाला स्कर्ट आणि टॉपवर व्हिडिओ बनवायचे होते आणि आजसुद्धा भावाची प्रचंड अशी बडबड चालू होती. पोलिसांचंसुद्धा तो ऐकत नाही आहे, त्याच्यामुळं ना आम्हाला खूप त्रास देण्यात येत आहे की आम्ही लवकरात लवकर हे घर सोडावं. आणि मी सर घर सोडतच आहे असं म्हणत नाही मी की इथे राहणार आहे, कारण एवढ्या टेन्शनमध्ये मला पण राहायचं नाही आणि माझ्या आईला पण मला ठेवायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने मला लवकरात लवकर निघायचं आहे. पण माझं पाहून एकच लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यासाठी करता किंवा त्यांना पैसे देता, ते कोणी असो, भाऊ असो, भावजई असो, कोणी असो, तोपर्यंत तुम्ही त्यांच्यासाठी चांगले असता. परंतु ज्या दिवशी तुम्ही तोंड उघडता किंवा तुमचे पैसे मागता किंवा तुमचा अधिकार मागता ना, त्या दिवशी तुम्ही अतिशय वाईट वृत्तीचे व्यक्ती होऊन जाता. मग कसं होते की तो व्यक्ती तुम्हाला फायदा घेतो किंवा तुम्हाला दबोचण्याचा प्रयत्न करतो किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करतो. काय झालं माझं, माझे पैसे मिळणार नाही, मी असं समजणार की मी एखाद्या भिकाऱ्याला दान दिले, मला काही त्याच्यात एवढा इंटरेस्ट नाही आणि पैशासाठी मी भांडण तर अजिबात करणार पण नव्हती. त्यांनी जर मला असं प्रेमाने सांगितलं असतं की बाबा आमची ऐपत नाही आहे किंवा आम्ही तुझे पैसे देणार नाही आहे, तर कदाचित मी मागितले पण नसते. परंतु माझा पाईप तोडून टाकणे, मला मानसिक टॉर्चर करणे, मला हीन दर्जाचं बोलणे, नीच दर्जाचं बोलणे, ही कुठली पद्धत आहे? फक्त पैशासाठी? अरे तुम्ही माझं जेवढं मन दुखवणार ना तेवढं तुम्ही भरून देणार. कारण माझ्या चॅनलवर अजूनसुद्धा व्हिडिओ आहे की मी यांच्यासाठी काय केलं आणि काय नाही. कोणाची डिलिव्हरी करू दे, कोणाच्या मुलांचे वाढदिवस करू दे, त्यांना कपडे घेऊ दे, अक्षरशः त्यांना शाळेच्या बॅग्स घेऊ दे, जे नाही ते केलं मी. माझ्या मुलांसाठी आणत होती एक वस्तू तर त्यांच्यासाठी सुद्धा त्या वस्तू आणत होती. त्यांना कपडे घेऊ दे. कितीदा मला प्रमोशन लहान मुलांच्या कपड्यांचे आणले तर त्यांना प्रमोशनचे कपडे दिले. जी तोंडवरून कर बोलते ना भिकारडी, तिला घालायला कपडे नव्हते, माझे छान छान प्रमोशनचे कपडे देऊ दे, ब्लाऊज देऊ दे, साड्या देऊ दे. अरे किती किती म्हणजे तू आज किती म्हणजे बोलावं नाही वाटत आहे, पण बोलायची वेळ आणलेली आहे या लोकांनी. तुमच्यापेक्षा तर दुसरे व्यक्ती पुरले. तर असो, तर अशा पद्धतीने घरात टेन्शन आणि खूप टेन्शन चालू आहे, तरीसुद्धा यावर मात करून समोर जाण्याचा एक प्रयत्न सुरू आहे. कारण मी ना यांना उत्तर भरपूर पद्धतीने देऊ शकतो, परंतु मला वादविवाद करायचं नाही आहे. कारण मला काही झालं तर माझ्या मुलांमागे कोण नाही आणि मला कायदेशीर पद्धतीने आज ना उद्या न्याय मिळणारच आहे. कसं आहे, कायदेशीर पद्धतीनेच मी जात आहे. तर आता इथं सर्व माझे प्रमोशनचे व्हिडिओ शूट करायला सुरुवात झालेली आहे. माझा शूट मनीषा घेत असते आणि मनीषाचा शूट मी घेत असते. आणि मनीषा पण वारंवार म्हणते, बापरे तुमच्या मागं किती टेन्शन आहे म्हणते, घरचं दारचं बाहेरचं मीडियाचं आणि सर्व तुम्हाला एकटीलाच हँडल करावं लागते. आणि एवढं हँडल करूनसुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये एकदम फ्रेश व्हिडिओ देता आणि या व्हिडिओमध्ये हसावंच लागतं, कारण कसं आहे, प्रमोशनचे व्हिडिओ असतात, त्याच्यामुळं मला माझं काम टाकून यांच्या मागं लागायला मला अजिबात इंटरेस्ट नाही. परंतु माझ्या कामाकडून माझा दुर्लक्ष व्हावं म्हणून या लोकांचं प्लॅटिंग चालू आहे. रोज रोज ड्रिंक करणे, अश्लील शिवीगाळ करणे, दरवाजाला लाथा मारणे, खिडक्यांना लाथा मारणे, अशा पद्धतीने आम्हाला खूप खूप म्हणजे अश्लील बोलणं चालू आहे, शिवीगाळ करणं चालू आहे. अक्षरशः माझ्या दरवाजासमोर येऊन खिडकी वाजून वाजून सुरू आहे. त्याच्यामुळेच मी सर्व व्हिडिओ काढून ठेवत आहे. आणि
आपण फोटो एकही नाही काढला, थांब ना, फोटो काढणार.
घे ना, लाव ना तो कॅमेरा, लाव ना स्टँडवर. लय तुले लय घाई, असं सोबत घे आता घड्याळीचा फोटो.
नाही, मी काढून ठेवला आहे ना एक व्हिडिओ.
काढून ठेवला तर मग घे ना माय व.
पाठवलं पण आहे.
सेम सेम आम्ही आज पण बघू शकता. हम काले है तो क्या हुआ, दिलवाले है. बघा, सेम सेम आहे बरं का. बघा, सगळं कलर चेंज आहे फक्त. ओके, कसा दिसत आहो नक्की सांगा. आणि हा अंडर एस्टिमेट करा पसारा, कारण कसं आहे, व्हिडिओ शूटच्या वेळेस एवढा पसारा होणे साहजिक आहे. ओके, तर चला.
तर आम्ही शूट वगैरे केला आणि एक सर होते, त्यांना आम्हाला भेटायला जायचं होतं, परंतु माझ्या घरात हा प्रॉब्लेम सुरू आहे, त्याच्यामुळे त्या सरांना मी घरी बोलावलं नाही. तर त्यांना आम्ही भेटायला बाहेर गेलो आणि ते कोरिओग्राफर आहे, त्यांनी एका शाळेमध्ये डान्स बसवलेला होता. त्यांनी आम्हाला कॉल केला आणि तिथं मनीषाला घेऊन आम्ही भेटायला गेलेलो आहोत. हे सर मोर्शीचे इथे आहे आणि खूप छान असे कोरिओग्राफी करतात. आणि हा वादविवाद सुरू आहे, त्याच्यामुळे मी कोणालाच घरी बोलावत नाही मनीषा सोडून, कारण मनीषाला सर्व माहिती आहे.
कसं आहे मनीषा?
सो सो आहे.
ठीक आहे.
आणि मी एक पॅटीस घेतलेला आहे. आम्ही इथं एन्जॉय करत आहे खाण्याचा.
खाते ना, चला तर आम्ही नाश्ता वगैरे केला आता आणि आता इकडे ताई काढते आहे गाडी. स्वराज पण आहे. खूप जास्त थंडी आहे आता.
बॉटल दे ना, बॉटल.
हो, माय गॉड, सहन नाही होत आहे थंडी, एवढी थंडी आहे. आता चाललो आम्ही घरी. Bye bye, good night, take care. हे कुडकुडून राहिला. ह्या पाय कसा अड्डा करून राहिला. याला याच्या मॅडमकडे नेऊन देणार आहे आता आम्ही. लय रेती खेळला ना म्हणून.
तर एवढ्या घरात टेन्शन असल्यावर सुद्धा मी जेव्हा व्हिडिओ शूट करते तेव्हा ते छान पद्धतीने करते, कारण मीडियावर आणि आता खूप छान छान कंपनीचे मला प्रमोशन मिळत आहे, त्याच्यामुळं मला त्याच्यावर जास्त फोकस करावं लागतं. तर मनीषा आणि मी फायनली घरी आलेला आहो आणि मग आम्ही शूट करून गेलो होतो, त्याच्यामुळे सर्व पसारा इथंच पडलेला होता. तर घरी आल्याबरोबर मी सगळ्यात अगोदर, मनीषा खूप थकलेली होती, तर तिला मी सगळ्यात अगोदर बेड वगैरे टाकून दिला. मनीषा आणि स्वराज झोपलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ज्या टॉप आणि स्कर्टचे मी व्हिडिओ काढलेले होते तर तो सर्व पसारा पॅक करून ठेवला, ते कपडे व्यवस्थित घडी करून ठेवले, कारण मिशोवाले जेव्हा येतात ना तेव्हा हे सर्व पार्सल ते घेऊन जातात, त्याच्यामुळे व्यवस्थित घडी वगैरे करून ठेवून दिलेले आहे. तर हा मी वन पीस घालून गेली होती म्हणजे बाहेर भेटायला त्या सरांना, तर प्रोग्रॅमला. तर हा ड्रेस कसा दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप छान असा ड्रेस आहे, स्वस्तात मस्त आहे, 300च्या आत आहे. मिशोवर म्हणजे माझ्या कम्युनिटीला लिंक टाकलेल्या आहे आणि जर माझ्या इन्स्टा चॅनलवर तुम्ही जाणार तर त्या रीलच्या खाली तुम्ही PP type केलं तर लगेच तुम्हाला दिसून जाणार आहे. तर तुमचं काय मत आहे नक्की सांगा. चलो फ्रेंड्स, अभी हम सोने को जा रहे हैं.
बापरे, ड्रेस वापस नाही गेला वाटते हा.
बाप रे, कर दी मेरी बेइज्जती.
काय हसवणार आहे तुला?
नाही, माया नेला नाही त्यांनी, म्हणतात अजून 2-3 दिवस घाला मॅडम, छान <laughs> छान दिसते म्हणते तुम्हाला. चला मग आता झोपतो आम्ही. आज बिग बॉस नाही आहे ते?
आहे ना.
आहे का? किती वाजता?
सुरू झालं, किती वेळचं संपण्यात आलं.
हे कोण होय? हे कोणाचा काढला व्हिडिओ ते?
टोपी नाहीये.
कोणत्या ट्रेनमध्ये गेलते?
मम्मी टोपी घाल ना.
त्या दिवशी
टोपी घालू?
संध्याची झाली ना. सध्याची आहे टोपी.
Love you. Bye bye, good night.
Good night.
Like, comment, share, subscribe.
तुमचे व्हिडिओ तर तुम्हाला मी मगाशीच म्हटलं वेगळे काढा, वेगळे कानातले याच्यात ॲड करून.
Subscribe याच्यावर बटन दाब.